श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य. समर्थ रामदास स्वामींचे राममंत्राचे श्लोक. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर. हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक पंधरा व सोळा. श्लोक पंधरावा. नको विषयी फारसा मस्त होऊ, नको मान दंभामध्ये चित्त गोऊ, नको भस्म लावू जटा भार कारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. अर्थ आहे, बा मनुष्या, तू विषयात धुंद होऊ नकोस. मान दंभ यामध्ये आपले मन गुंतवू नकोस. भस्म लावून जटाभार वाढवून आपण साधू असल्याचे भासवू नकोस. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? जन्माला आल्यापासून जीव विषय भोगत राहतो. गर्भातून बाहेर येऊन पहिला श्वास घेतल्याबरोबर उदर भुकेने कळवळते. रसनेमार्फत हळूहळू नानाविध विषयांचे सेवन करण्याची जीवाची प्रवृत्ती वाढते. तो उदकाचे नि बळे अधिके, जैसा आडवेनी अंगे फाके, तैसा मानसी विषोपोखे रसनाद्वारे, असं ज्ञानदेवाने ज्ञानेश्वरीत म्हटलेलं आहे. तोडलेला वृक्ष जसा पाणी मिळताच आडवा उभा फोफावतो, तसेच रसनेच्या द्वारे मनात विषयांची वाढ होते. वयोमानानुसार विषय सेवनाचे प्रकार बदलतात, पण विषयांशिवाय जीव जगू शकत नाही. हळूहळू या विषया वाचून काही आणि का सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावोची पाही इंद्रियांचा. ज्ञानदेव सांगतात की इंद्रियांना विषयांपेक्षा काहीही गोड वाटत नाही, तो त्यांचा स्वभावच बनून जातो. म्हणून पुढे म्हणतात की हे विषय तरी कैसे, रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नीचा आभासे भद्रजाती. हे विषय मृगज वा स्वप्नात पाहिलेल्या हत्तीप्रमाणे मिथ्या आहेत, क्षणभंगुर आहेत, पण जीवाला ते पटत नाही. प्रत्यक्ष विषयोपभोग घेतला नाही तरी विषयांचे चिंतन सुद्धा कसं घातक असतं व शेवटी बुद्धिनाश होऊन मनुष्याचा कसा घात होतो ते भगवंतांनी गीतेत दुसऱ्या अध्यायात सांगितलंच आहे. एक सुभाषितकार म्हणतो, विषस्य विषयाणामच दूरम अत्यंत दर्शनम उपभुक्तम विषम हंती विषया स्मरणादपि. विष आणि विषय यांच्यामध्ये म्हणजे या शब्दांच्या अक्षरांमध्ये थोडं साम्य असलं, विष आणि विषय य एक फक्त अक्षर वाढलं विषय शब्दामध्ये, बाकी दोन शब्द सारखेच आहेत, तर या दोन शब्दामध्ये थोडं साम्य असलं तरी फरक मात्र खूप आहे. फरक काय आहे तर प्यायलेले विष मनुष्याला ठार मारते, म्हणजे विष प्यालं तरच मनुष्याचा मृत्यू ओढवतो, पण विषय केवळ स्मरणानच मनुष्याला ठार मारतात.
सुभाषितकार विषापेक्षा सुद्धा विषय भयंकर आहेत असं वर्णन करतात. कारण विषसेवन केले तरच प्राणघातक ठरते, पण विषयांचे स्मरण सुद्धा मनुष्याचा प्राण घेते. म्हणून समर्थ उपदेश देत आहेत की तू विषयात मत्त होऊ नकोस. अभिमान व दंभ यामध्ये चित्त गोवू नकोस. अभिमान म्हणजे गर्व आणि दंभ म्हणजे आपण जसे नाही तसे आहोत असं दाखवणं. अंगाला भस्म फासणे, जटा वाढवणे वगैरे गोष्टी करून साधूचं रूप धारण करता येईल. साधूचा ढोंग करून जटा वाढवून भस्म फासून लोकांना फसवणे म्हणजे दंभ. अशी सोंगे ढोंगे करून परमात्म्याची प्राप्ती होत नसते. विषयपूर्ती करता केलेले ते नाटक असते. कबीर सांगतात, तनकौ जोगी सब करई मनकौ बिरला कोई, सबविधी सहजय पायिये जे मन जोगी होई. योगी माणसासारखी वस्त्रे धारण करून शरीर योग्यासारखे तर सर्वांनाच बनवता येतं. जर मन योगी बनले तर त्यामुळे सर्व प्रकारच्या साधनांनी ब्रह्माची प्राप्ती होते. मग शरीर जरी योग्यासारखं नाही बनवलं तरी चालेल, मन बनवायला पाहिजे. वैराग्याची वस्त्र घालून वरून जरी मनुष्य वैरागी दिसला तरी ते ढोंगच असतं. वैराग्य मनातच निर्माण झाले पाहिजे. मन जर योगी बनले तर परमात्मा सहजच प्राप्त होऊ शकतो. याचं रूपांतर ऐकूया या दोह्याचं. भस्मजटा तू लेऊनी रचिले जरी साधूचे सोंग, विरक्ती नाही विषयांपासून मग ते केवळ ढोंग. म्हणून समर्थ म्हणतात की तू अशा गोष्टीत लक्ष लावू नकोस. या गोष्टी परमेश्वराची प्राप्ती करून देणार नाहीत. तेव्हा जर परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायची असेल तर विषय, मान, दंभ यांना दूर सारले पाहिजे व सोप्या अशा राममंत्राचा जप केला पाहिजे. श्लोक सोळावा. नको फार मंत्राग्नीच्या मंत्र दीक्षा, नको जारणा मारणादी अपेक्षा, कळायुक्त चातुर्यता विकळा रे, हरे राम हा मंत्र सोपा जपा रे. मंत्राग्नी, मंत्रदीक्षा शिकण्याची आवश्यकता नाही. जारण मारण वगैरे क्रियांच्या मागं लागणं योग्य नाही. चातुर्याने युक्त अशी हुशारी ही पण काही कामाची नाही. त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू का करत नाहीस? मननात त्रायते इति मंत्रः अशी मंत्र या शब्दाची व्युत्पत्ती आहे. मनन केल्यामुळे रक्षण करतो तो मंत्र. वेदांमधील सर्व ऋचांना मंत्र असं म्हटलं जातं. नवीन सूक्तरचनांची आवश्यकता कमी झाली तसा वैदिक ऋषींनी आपला मोर्चा यज्ञांकडे वळवला. हजारो वर्ष भारतीय आकाश यज्ञ धुमानं व्याप्त झालेलं होतं. वेदातील मंत्र म्हणून अग्नीमध्ये आहुती दिली की अग्नी ती ती आहुती त्या त्या देवतेप्रत पोचवतो आणि यज्ञातील आहुतीमुळे संतुष्ट झालेल्या देवता त्या यजमानाचे इच्छित पुरवतात. ही यज्ञामागील मूळ संकल्पना होती. हळूहळू या यज्ञ संस्कृतीचा विकास होत गेला व यज्ञ अधिकाधिक जटिल आणि खर्चिक होऊ लागले.
शत्रूवर विजय मिळवायचा असू दे, धनधान्य वगैरे समृद्धी प्राप्त करायची असू दे वा पुत्रप्राप्ती असू दे, कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी यज्ञ केले जात असत. ही भौतिक समृद्धी परमात्मा प्राप्ती करता उपयोगी ठरत नाही. म्हणून समर्थ सांगतात की मंत्राग्नीच्या मागं लागू नकोस किंवा मंत्र दीक्षेच्याही मागं लागू नकोस. गुरु कानात मंत्र सांगतात, नंतर त्या मंत्राच्या जपाची पद्धत सांगतात, त्याप्रमाणे साधन केले की परमात्मा प्राप्ती होते. ही गोष्ट खरी असली तरी सगळ्यांनाच अधिकारी गुरु मिळतील याची शाश्वती देता येत नाही. अधिकारी गुरु मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ दौडायचं का? मग गुरु जरी नाही मिळाले तरी सोपा राममंत्र जपावा, तोच योग्य मार्ग दाखवेल. जारण मारण मंत्र हे सुद्धा अथर्ववेदात आलेले आहे. या मंत्रांच्या सहाय्यानं दुसऱ्याचं अनिष्ट व्हावं ही कामना बाळगली जाते. सर्व भूतमात्रात परमात्मरूप भरून राहिलेलं असताना शत्रू असो वा मित्र असो, मनुष्य असो वा तिर्यक योनीतील पशुपक्षी असो, तेच परमात्मरूप सर्वत्र व्याप्त आहे असा संतांचा अनुभव असतो. हे विश्वाची माझे घर अशी मनोधारणा असेल तर दुसऱ्याच्या अनिष्टाची कल्पना मनाला शिवेल तरी कशी? सर्वत्र समबुद्धी एकदम बाळगता येणार नाही, पण प्रथम आपल्या अंगातील वाईट गुणांचा त्याग, चांगल्या गुणांचा स्वीकार करायला शिकलं पाहिजे. दैवी संपत्तीचे गुण अंगी बाणवून हळूहळू मोक्षप्राप्तीच्या मार्गावर अग्रेसर व्हायचं आहे. त्यासाठी सोपा असा राममंत्र उपयोगी पडणारा आहे. अत्यंत हुशारी ही परमात्मा प्राप्तीच्या मार्गात उपयोगी पडत नाही. जी हुशारी परमात्मा प्राप्ती करून देत नाही ती हुशारी वा ते चातुर्य कुचकामाचं ठरतं. पांडित्य, धन, समृद्धी, मनासारखा संसार या सर्व गोष्टी परमात्मा प्राप्ती करून देण्याच्या कामी व्यर्थ ठरतात. तेव्हा पांडित्य, जटिल असे मंत्रतंत्र यांच्या मागं न लागता सोप्या अशा राममंत्राचा जप करून आपल्या नरदेहाचा उपयोग करून घ्यावा असं समर्थ सांगत आहेत. आता यापुढील श्लोक आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. आज इथंच थांबूया.